नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्थगिती. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा. पात्र घोषित केलेल्या कायम विना अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा, अरुण जेटली यांची माहिती. कृषी उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध योजनांतर्गत दोन कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची केंद्र सरकारची योजना. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवणारा उद्योगपती विजय मल्ल्या फरार घोषित. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अठरा जून नंतर राज्यात दाखल होण्याची शक्यता. शेतकऱ्यांनी सध्या पेरण्या करू नयेत, भारतीय हवामान कृषी विभागाचा सल्ला. आणि आता सविस्तर वृत्त. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज स्थगिती दिली. दुष्काळ आणि नापिकीच्या पार्श्वभूमीवर महाबीजनं बियाणांच्या दरात वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीचं वातावरण होतं. खरीप हंगामातल्या पेरण्या तोंडावर असताना ही दरवाढ शेतकऱ्यांना आर्थिक अडचणीत आणणारी असल्याच्या तक्रारी मोठ्या प्रमाणात आल्या होत्या. आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्र्यांनी याबाबत गंभीर दखल घेऊन तातडीनं दरवाढीच्या स्थगितीचे आदेश दिले. यामुळे यंदाच्या हंगामात शेतकऱ्यांना पूर्वीच्याच दरानं महाबीजचं बियाणं उपलब्ध होणार आहे. पात्र घोषित केलेल्या राज्यातल्या कायम विना अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळानं आज तत्वतः मान्यता दिली. हे अनुदान यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून लागू होईल. या धोरणात्मक निर्णयाचा लाभ राज्यातल्या एक हजार सहाशे अठ्ठावीस पात्र शाळांमधल्या एकोणीस हजार दोनशे सत्तेचाळीस शिक्षकांना होणार आहे. यामध्ये दोन हजार चारशे बावन्न तुकड्यांचा समावेश आहे. या अनुदानामुळे सरकारवर एकशे त्रेसष्ट कोटी एकवीस लाख रुपयांचा आर्थिक बोजा पडणार आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी बैठकीनंतर वार्ताहरांशी बोलताना दिली. स्वयंसेवी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या अनुदानित अपंगांच्या कार्यशाळेतील कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती वेतन आणि उपदान योजना लागू करण्याचा निर्णयही आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. राज्यातल्या तालुका मुख्यालयाच्या ठिकाणी नव्यानं स्थापन करण्यात आलेल्या नगर परिषदा तसंच नगरपंचायती या नागरी स्थानिक संस्थांमधल्या पदांच्या आकृतीबंधालाही मान्यता देण्यात आली. त्याचप्रमाणे शासनाच्या विमानाच्या पुनर्वापराच्या प्रस्तावाच्या मान्यतेसह महाराष्ट्र जलसंपत्ती नियम प्राधिकरण अधिनियमात सुधारणा करण्यासाठी अध्यादेश काढायलाही राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली.
वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा आहे, अशी माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज दिली. अरुण जेटली यांच्या उपस्थितीत जीएसटी अर्थात वस्तू आणि सेवा कर विधेयकासंदर्भात दोन दिवसीय बैठकीला आजपासून कोलकाता इथं सुरुवात झाली. या बैठकीत आज झालेल्या चर्चेनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. या विधेयकावर बैठकीत प्रत्येक राज्याचं मत नोंदवण्यात आलं असून हे विधेयक लवकरच मंजूर होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर विविध करांच्या ऐवजी देशभरात एकसमान विक्री कर लागू व्हायला मदत होणार आहे. वस्तू सेवा करात एक टक्का कराचा अंतर्भाव करण्याबाबत पुनर्विचार होण्याची शक्यता आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनात वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं तर पुढच्या वर्षी एप्रिल महिन्यात हा कायदा लागू होऊ शकतो, असं जेटली यांनी यावेळी सांगितलं. या विधेयकासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारप्राप्त समितीच्या या बैठकीला बहुतांश राज्याचे वित्तमंत्री उपस्थित आहेत. देशातल्या कृषी उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध योजनांअंतर्गत दोन कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची सरकारची योजना आहे, असं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितलं. या योजनांमध्ये ऐंशी हजार कोटी रुपयांच्या गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमाचाही समावेश असल्याचं ते म्हणाले. नवी दिल्लीत शेतकऱ्यांची मृत्यूच्या सापळ्यातून सुटका या विषयावरील एका कार्यशाळेत आज गडकरी बोलत होते. शेतकऱ्यांच्या गंभीर स्थितीमागे अकरा राज्यातील पाणी टंचाई हे मुख्य कारण असल्याचं गडकरी यांनी सांगितलं. महाराष्ट्रातल्या अठ्ठावीस प्रकल्पांचा गतिमान कृषी कल्याण कार्यक्रमात समावेश करण्यात आल्याचं ते म्हणाले. दरम्यान अमूल ही दूध उत्पादक संस्था आत्महत्याग्रस्त विदर्भात चारशे कोटी रुपयांचा प्रकल्प उभारण्यासाठी उत्सुक असल्याचंही गडकरी यांनी सांगितलं. विविध बँकांचं नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवणाऱ्या उद्योगपती विजय मल्ल्याला आज मुंबईतल्या विशेष न्यायालयानं फरार घोषित केलं. मल्ल्याविरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करता यावी यासाठी ही मागणी करणारी याचिका ईडी अर्थात सक्त वसुली संचालनालयानं दाखल केली होती. या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयानं आज हा निर्णय दिला. विविध बँकांचं नऊ हजार कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याचा आरोप मल्ल्यांवर आहे. मल्ल्या यांच्या विरोधात अजामीनपात्र वॉरंटही जारी करण्यात आलं आहे. आयडीबीआय बँकेचं नऊशे कोटी रुपयांचं कर्ज बुडवल्याप्रकरणी ईडीनं मल्ल्यांच्या सुमारे चौदाशे कोटी रुपयांच्या संपत्तीवर टाच आणली आहे. घाऊक चलन फुगवट्याच्या दरात मे महिन्यात वाढ झाली असून तो शून्य पूर्णांक एकोणऐंशी शतांश टक्के इतका नोंदवण्यात आला. भाज्यांचे भाव वाढल्यामुळे चलन फुगवट्याचा दर वाढला. एप्रिल महिन्यात हा दर शून्य पूर्णांक चौतीस शतांश टक्के होता, तर मार्चमध्ये उणे शून्य पूर्णांक पंचेचाळीस टक्के नोंदवण्यात आला होता. गेल्या वर्षीच्या मे महिन्यातही घाऊक चलन फुगवट्याचा दर उणेच होता. अन्नधान्यावर आधारित चलन फुगवट्याच्या दरातही वाढ झाली असून मे महिन्यात हा दर सात पूर्णांक अठ्ठ्याऐंशी शतांश टक्के इतका नोंदवण्यात आला. एप्रिल महिन्यात अन्नधान्यावर आधारित चलन फुगवट्याचा दर चार पूर्णांक तेवीस शतांश टक्के होता.
केंद्रातल्या राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारनं गेल्या दोन वर्षात राबवलेल्या सक्षम आर्थिक धोरणांमुळे अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतीय अर्थव्यवस्थेबाबत आशादायी आहेत, असं सेबीचे अध्यक्ष यू के सिन्हा यांनी सांगितलं. मुंबईत आयोजित the gateway of India dialogue या कार्यक्रमात ते आज बोलत होते. देशात होत असलेले धोरणात्मक बदल, नियामक विकास या पार्श्वभूमीवर अमेरिकेतले गुंतवणूकदार भारतात गुंतवणुकीसाठी उत्सुक असल्याचं चित्र आहे. याची प्रचिती नुकत्याच केलेल्या अमेरिकेतल्या दौऱ्यात आल्याचं सिन्हा यांनी सांगितलं. मागील काही वर्षांच्या तुलनेत गेल्या दोन वर्षात भारताच्या धोरणांमध्ये अधिक सकारात्मकता आणि स्पष्टता आल्याचं अमेरिकी गुंतवणूकदारांचं म्हणणं आहे, असं सिन्हा यांनी या कार्यक्रमात सांगितलं. राज्य सरकारनं सरसकट सर्व शाळांना वीस टक्के अनुदान देणार असल्याचा निर्णय आज घेतला. मात्र ज्या शाळांनी अगोदरच सरकारचे सर्व निकष पूर्ण केले आहेत त्यांनी वीस टक्के अनुदान का घ्यावं असा सवाल करत सरकारी निकष पूर्ण झालेल्या शाळांना मंजूर झालेल्या अनुदानाप्रमाणे ताबडतोब अनुदान द्यावं अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. विना अनुदानित शाळांचं अनुदान त्वरित सुरू करावं या मागणीसाठी राज्यात विविध ठिकाणी शिक्षकांचं आंदोलन सुरू असताना विखे पाटील यांनी आज औरंगाबाद इथं शिक्षकांच्या आंदोलनाला भेट दिली. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलत होते. नियमांमधल्या त्रुटी दाखवून अनुदान देण्यास सरकार टाळाटाळ करत असल्याचा आरोपही विखे पाटील यांनी केला.
ज्या शाळांचं सरकारच्या नियमाप्रमाणे मूल्यांकन झालेलं आहे आणि ज्या शंभर टक्केला पात्र झालेल्या आहेत त्यांनी वीस टक्के का घ्यावं, ऐंशी टक्के पात्र असल्या शाळा त्यांनी वीस टक्के का घ्यावं? त्यामुळे मूलभूत सरकारनं किती तिजोरीवर बोजा पडला त्यापेक्षा जे तत्व सरकारने ठरवलेलं आहे त्या त्या आधारावर सरकारने निर्णय करणं आवश्यक आहे, ही आमची मागणी आहे.
राज्यातल्या अनुदान पात्र शाळांना त्वरित अनुदान मिळावं या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कायम विना अनुदानित शाळा कृती समिती आणि राजमान्य खाजगी प्राथमिक शिक्षक आणि शिक्षकेतर महासंघाच्या नेतृत्वाखाली शिक्षकांचं विविध ठिकाणी आमरण उपोषण सुरू आहे. राज्य सरकारनं या संदर्भात निर्णय जाहीर करूनही हे आंदोलन सुरूच आहे. या आंदोलनाच्या आजच्या चौदाव्या दिवशी कोल्हापूर इथल्या संबंधित शिक्षकांनी पुणे बंगळुरू महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. शाळांना अनुदान मिळालंच पाहिजे अशा घोषणा देत सरकारचा निषेध केला. विना अनुदानित शाळांना अनुदान मिळेपर्यंत आमचं आंदोलन सुरूच राहील असं सांगत आंदोलनाअंतर्गत राज्यातल्या चार हजार पाचशे विना अनुदानित शाळा सुरू करणार नाही असं कृती समितीचे राज्य उपाध्यक्ष खंडेराव जगदाळे यांनी म्हणलं. चौदा दिवस उलटले तरी पालकमंत्र्यांनी आंदोलनाकडे दुर्लक्ष केलं आहे असा आरोप जगदाळे यांनी यावेळी केला. तरुण पिढीनं व्यसनाधीनतेकडे न वळता सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून समाजातल्या दुर्बल घटकांच्या उत्थानासाठी कार्य करावं असं आवाहन ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे यांनी केलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पाट इथे सामाजिक कार्य या विषयावर आयोजित चर्चासत्रात ते आज बोलत होते. प्रत्येकानं जंगलात जाऊनच समाजसेवा करायला हवी असं गरजेचं नाही, तर विलासी जीवनाचा त्याग करून साधेपणातून तरुणांनी समाजप्रवाहात येण्याची आवश्यकता आहे असंही ते यावेळी म्हणाले.
शिक्षण प्रसार आणि प्रशिक्षणात सहाय्यभूत सेवा पुरवणाऱ्या एम टी एज्युकेअर या कंपनीनं रोबोमेट प्लस नावाचं एक ऑनलाईन ॲप सुरू केलं आहे. रोबोमेटची उत्पादनं ई व्यापार प्रणालीमार्फतही उपलब्ध होणार असून देशभरातल्या शाळा आणि शैक्षणिक संस्थांना त्यांचा लाभ घेता येणार आहे. सध्या महाराष्ट्रासह तेरा राज्यात एम टी एज्युकेअर कंपनी कार्यरत आहे. विद्यार्थी आणि शिक्षकांच्या उपस्थितीत ज्येष्ठ चित्रपट अभिनेते अमिताभ बच्चन यांच्या हस्ते या ॲपचं अनावरण काल मुंबईत झालं. सुरक्षित रक्तदानाबाबत जनजागृती व्हावी यासाठी दोन हजार चार पासून प्रत्येक वर्षी चौदा जून हा दिवस जागतिक रक्तदान दिवस म्हणून साजरा केला जातो. कार्ल लँडस्टेनर या नोबेल पुरस्कार विजेत्या संशोधकानं विविध रक्तगटांचा शोध लावला. त्याच्या जन्मदिवसाच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा करतात. ॲनिमियाग्रस्त बालकं, महिला, अपघातग्रस्त व्यक्ती, कॅन्सर रुग्ण, थॅल्सेमिया रुग्ण अशा अनेक आजारात रुग्णाला बाहेरून रक्ताची आवश्यकता असते. अशावेळी रक्तदात्यांनी पुढे येऊन रक्तदान केलं तर रुग्णांना मदत होतेच, प्रसंगी प्राणही वाचतात. त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करण्याची आवश्यकता आहे. रक्तदान दिनानिमित्त सोलापूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शिवाजी महाराज रुग्णालयात आज विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. जनजागृतीसाठी पोस्टर प्रदर्शन, रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. तसंच अनेक वेळा रक्तदान करणाऱ्या ऐच्छिक रक्तदात्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. सोनोग्राफी तज्ज्ञांवर विनाकारण कारवाई होत असल्याच्या निषेधार्थ राज्यातल्या नऊ हजार सोनोग्राफी केंद्रांसह पुण्यातल्या रेडिओलॉजिस्टनी आजपासून बेमुदत संप पुकारला आहे. इंडियन रेडिओलॉजिस्ट असोसिएशनच्या आज पुण्यात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सोनोग्राफीद्वारे लिंगनिदान केलं जात असल्याचा आरोप करून पालिकेच्या आरोग्य विभागानं पुण्यातल्या डॉक्टर आशुतोष जपे यांच्याविरुद्ध केलेली कारवाई चुकीची असल्याचं असोसिएशननं म्हणलं आहे. गर्भलिंग निदान आणि प्रसूतीपूर्व कायद्याचा रेडिओलॉजिस्टना त्रास होत असल्यानं या कायद्यात दुरुस्ती करावी, काही तरतुदी वगळाव्यात अशी संघटनेची मागणी आहे. या संपात पुणे जिल्ह्यातील चारशे अठ्ठेचाळीस केंद्र सहभागी झाली असून जोपर्यंत सरकार मागण्या पूर्ण करत नाही तोपर्यंत बंद सुरू ठेवण्याचा इशारा संघटनेनं दिला आहे. ठाणे शहरातल्या तब्बल ब्याऐंशी टक्के इमारती अनधिकृत असल्याची माहिती माहितीच्या अधिकाराच्या प्रश्नाच्या उत्तरात उघड झालं आहे. ठाण्यातल्या अलर्ट सिटीझन फोरम या स्वयंसेवी संस्थेनं तेवीस मे रोजी ठाण्यातल्या अनधिकृत इमारतींच्या संख्येविषयी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली होती. ठाणे महानगरपालिकेच्या माहिती अधिकाऱ्यांनी काल दिलेल्या उत्तरानुसार ठाणे शहरातल्या एक लाख सदुसष्ट हजार एकशे सहा इमारतींपैकी केवळ अठरा टक्के म्हणजेच तीस हजार इमारती अधिकृत आहेत, तर एक लाख छत्तीस हजार सातशे सत्तर इमारती या अनधिकृत किंवा बेकायदेशीर आहेत.
उथळसरमध्ये आठ हजार आठशे बावीस, नौपाडामध्ये पाच हजार तीनशे त्र्याण्णव, कोपरीत सात हजार सातशे ऐंशी, कळवामध्ये अकरा हजार दोनशे एकवीस, मुंब्रामध्ये नऊ हजार बावीस, रायलादेवीमध्ये एकोणीस हजार सातशे तेहतीस, वर्तकनगरमध्ये अकरा हजार नऊशे सत्तावन्न तर मानपाड्यामध्ये नऊ हजार आठशे पंच्याहत्तर इमारती अनधिकृत असल्याचं या उत्तरात नमूद करण्यात आलं आहे. ठाण्यात गेल्या काही वर्षांपासून अनधिकृत इमारतींची संख्या वाढते आहे. वारंवार आलेल्या नैसर्गिक संकटांमुळे शेतकऱ्याला सतत नापिकीचा सामना करावा लागतोय. रासायनिक खतं आणि फवारणी याचा खर्च उत्पन्नापेक्षा जास्त झाल्यामुळे शेतकऱ्याची आर्थिक परिस्थितीही खालावली आहे. यावर मात करण्यासाठी सेंद्रिय शेती नफ्याची ठरू शकते.
वाशिम जिल्ह्यातले अनसिंग इथले शेतकरी राजू इंगळे स्वतः सेंद्रिय शेती करतात आणि इतरांना सेंद्रिय खत उपलब्ध करून देतात. सेंद्रिय खतासाठी त्यांना कृषी खात्याकडून पन्नास टक्के अनुदानावर गांडूळ बीज उत्पादन युनिट देण्यात आलं. या युनिटच्या माध्यमातून निंबोळी पावडर, निंबोळी ढेप, निंबोळी अर्कतेल, होमीभास, जीवामृत या सगळ्या निविष्ठा तयार करून ते स्वतःच्या शेतात वापरतायत आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांना योग्य दरात उपलब्ध करून देतायत. राजू इंगळे एक हजार रुपये प्रति क्विंटल या भावानं गांडूळ खताची विक्री करतात. या युनिटच्या माध्यमातून रोजगारही उपलब्ध झालाय.
आपण पाहतो की लगतचा तीन वर्षाचा दुष्काळ आहे. आपले पैसे रासायनिक खतावर खर्च होतात आणि उत्पन्न अपेक्षित मिळत नाही. त्यासाठी आपला आर्थिक नुकसान होऊन आपल्यावर आर्थिक अडचणीत होतो. त्यासाठी मी शेतीला लागणाऱ्या निविष्ठा, सेंद्रिय निविष्ठा घरच्या घरी तयार करतो. गांडूळ खत, लिंबोळी अर्क, दशपर्णी, जीवामृत, व्हर्मिवास, की जेणेकरून आपला शेतीवर होणारा खर्च कमी होऊन आपल्याला अपेक्षित उत्पन्न मिळते.
राजूभाऊ इंगळे यांनी निंबोळी पेंड याच्या उत्पादनाबरोबरच शासनाने दिलेल्या गांडूळ खत प्रकल्पाचा खूप चांगला उपयोग केलेला आहे आणि ते या गांडूळ प्रकल्पातून उपलब्ध होणारा गांडूळ खत हे स्वतःही वापरत आहेत आणि स्वतःच्या एक्सटेन्शनच्या माध्यमातून जिल्ह्यातील आणि परिसरातील अनेक सेंद्रिय शेतीत इंटरेस्टेड असलेल्या शेतकऱ्यांना ते गांडूळ खत उपलब्ध करून देतात, वर्मीवॉश उपलब्ध करून देत आहेत, तसेच निंबोळी पेंड देखील उपलब्ध करून देत आहेत.
सेंद्रिय शेतीसाठी एक ते दीड लाख रुपयांपर्यंत खर्च झाला असून साडेतीन लाख रुपयांचं उत्पन्न त्यांना मिळालं आहे. कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न मिळवण्याच्या दृष्टीनं आणि विषमुक्त उत्पन्न घेण्याच्या दृष्टीनं सेंद्रिय शेती फायद्याची ठरत आहे.
आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी शेगावच्या गजानन महाराजांची पालखी दरवर्षी जात असते. ही पालखी सहाशे वारकऱ्यांसह आज अकोला शहरात दाखल झाली. अकोला शहरात विविध संस्था संघटनांच्या वतीनं या पालखीचं ठिकठिकाणी स्वागत करण्यात आलं. यावेळी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
लंडन इथे सुरू असलेल्या चॅम्पियन्स करंडक हॉकी स्पर्धेत आज भारताचा सामना दक्षिण कोरियाशी होणार आहे. भारतीय वेळेनुसार हा सामना रात्री आठ वाजता खेळला जाणार आहे. काल झालेल्या सामन्यात भारताला पराभवाचा पहिला धक्का बसला. बेल्जियमनं भारताला दोन एकनं हरवलं. भारतातर्फे एकमेव गोल देवेंद्र वाल्मिकीनं केला. मात्र बेल्जियमच्या आव्हानाचा मुकाबला भारतीय संघ करू शकला नाही आणि भारताचा पराभव झाला. याआधीच्या दोन सामन्यात भारताला विजय मिळाला होता. आणि आता हवामान वृत्त. वाऱ्यांचा जोर कमी असल्यानं मोसमी पाऊस पुढे सरकण्यासाठी सध्या अनुकूल परिस्थिती नाही. त्यामुळे हा पाऊस राज्यात दाखल होण्यासाठी आणखीन काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. अठरा तारखेला मान्सून राज्यात दाखल होण्यासाठी परिस्थिती अनुकूल होईल असं प्रादेशिक हवामान विभागाच्या संचालक डॉक्टर शुभांगी भुते यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. राज्यात मान्सूनपूर्व सरी बरसत असल्या तरी मोसमी पाऊस राज्यात आला अशी अधिकृत घोषणा होईपर्यंत शेतकऱ्यांनी सोयाबीन, कापूस, डाळी अशा पेरण्या करू नयेत असा सल्ला भारतीय हवामान राज्य विभागाच्या कृषी विभागाचे उपमहासंचालक एन चट्टोपाध्याय यांनी दिला आहे. ठाणे आणि पालघरमध्ये आज पावसाच्या तुरळक सरी बरसल्या. येत्या छत्तीस तासात दक्षिण कोकणात बऱ्याच ठिकाणी, उत्तर कोकणात काही ठिकाणी तर राज्याच्या उर्वरित भागात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान पस्तीस, किमान एकोणतीस, नागपूर त्रेचाळीस एकोणतीस, पुणे तेहतीस पंचवीस, औरंगाबाद सदतीस सव्वीस, नाशिक पस्तीस पंचवीस, कोल्हापूर एकोणतीस तेवीस, रत्नागिरी एकतीस अठ्ठावीस, सोलापूर सदतीस चोवीस आणि अमरावती एकोणचाळीस आणि सत्तावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. महाबीजनं केलेल्या बियाणांच्या दरवाढीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली स्थगिती. राज्यातल्या शेतकऱ्यांना दिलासा. पात्र घोषित केलेल्या कायम विना अनुदानित शाळांना वीस टक्के अनुदान द्यायला राज्य मंत्रिमंडळाची तत्वतः मान्यता. वस्तू आणि सेवा कर विधेयकाला तामिळनाडू वगळता सर्व राज्यांचा पाठिंबा, अरुण जेटली यांची माहिती.
कृषी उत्पादनाला चालना देण्यासाठी विविध योजना अंतर्गत दोन कोटी हेक्टर जमीन सिंचनाखाली आणण्याची केंद्र सरकारची योजना. बँकांचं कोट्यवधी रुपयांचं कर्ज बुडवणारा उद्योगपती विजय मल्ल्या फरार घोषित. आणि नैऋत्य मोसमी पाऊस अठरा जून नंतर राज्यात दाखल होण्याची शक्यता, शेतकऱ्यांनी सध्या पेरण्या करू नयेत, भारतीय हवामान कृषी विभागाचा सल्ला. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यात मान्सून सक्रिय होण्यास विलंब होत असल्यानं बळीराजाला आणखीन काही दिवस पावसाची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्यामुळे शेतकरी वर्ग सध्या चिंतातूर झाला आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी शेतीचं नियोजन कसं करावं, कोणती पिकं घ्यावीत, त्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर याविषयी मार्गदर्शन करण्यासाठी महात्मा फुले विद्यापीठाच्या कृषी हवामानशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर साताप्पा खरबडे यांना आज रात्री साडेनऊच्या बातम्यांमध्ये निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.